दुसऱ्या काकींकडे चाललोय, दुसऱ्या काकींकडून जाणार.
दुसऱ्या काकींकडे नाही, दुसऱ्या काकां.
आपल्याच काकींकडे जे दुसऱ्या आहेत त्यांच्याकडे नाही, दुसऱ्यांच्याकडे आपल्या काकी आहेत.
आमच्या चुलत काकी आहे.
आमच्याच चुलत काकी आहेत जे दुसऱ्या घरात राहतात त्यांच्याकडे आम्ही.
हा.
नाही नाही.
समीर चाललोय पालखी बघायला.
कोपऱ्यात घाल, कोपऱ्यात घाल तिथे. वर वर.
इथे वरती पहिल्यांदा एवढा जवळून गाय बघितली. बघा ही बघा,
हे प्लास्टिकचा गवत आहे ना, उपटून काढेल.
हम्म. तिला खूप प्रॉब्लेम आहे माझ्या दाढीशी.
थांबा, इथेच थांबा आता, उतारत नको, इकडे वरती या.
इकडे.
दादा, हातावर घ्या. सावकाश सावकाश. निरंजन मागे घ्या. ठेवा समोर, ठेवा आतमध्ये.
लावू का?
ठेवा ठेवा तिथं, लावू नका.
लावू नका, अशीच ठेवा.
लावून परत नेऊन तुळशीत लावणार तुम्ही.
आता किती वाजता उशिरा जायला?
तरी दहा वाजतील.
झाले एक दीड तास.
नऊ वाजले इथं, दहा साडे दहा यांची आहे.
तुमच्या त्या पाया पड.
आज खाने में क्या है मामा करत करत आम्ही आलोय काय जेवण बघायला. खोलिये जी सुबह का डाल.
डाळ,
ही आहे बटरस्कॉच आईस्क्रीमला फोडणी दिलेली कढी.
बटरस्कॉच कढी
सिरियसली घ्यायला तुम्ही दह्याची कढी.
आणि काय,
ओ my God, this is वटाण्याची भाजी. कुक कुकर नाही, कुकर नाही, भात, चपाती झाली पण
भात, चपाती. चपाती आहेत का का पुऱ्या केल्यात?
क्यूट छोटे छोटे फुलके आहेत ते.
एनिवे, सो एवढंच आहे.
So we are done with food. दुसऱ्या काकींकडे चाललोय, दुसऱ्या काकींकडून जाणार.
दुसऱ्या काकींकडे नाही, दुसऱ्या काकां.
आपल्याच काकींकडे जे दुसऱ्या आहेत त्यांच्याकडे नाही, दुसऱ्यांच्याकडे आपल्या काकी आहेत.
आमच्या चुलत काकी आहे.
आमच्याच चुलत काकी आहेत जे दुसऱ्या घरात राहतात त्यांच्याकडे आम्ही चाललोय. बिसलरी बॉटल दिली आहे मला दादानी, thank you.
दादाला बघून
देवाच्या डोंगर आहे इथे.
आम्ही आलो आमच्या काकींकडे. या आहेत काकी, लास्ट ब्लॉग मध्ये आलेल्या काकी.
आणि सगळं बोल हा ठिकाणचा येत आहे ना.
मी नाही नाही.
खूप काल मॅडम.
सो या आहेत आमच्या भांडूपच्या काकी.
हा, मग मजा करायचं नाही, प्लॅन मिळाला नाही.
आणि आम्ही आधी जाम मजा करायचो, चिकन वगैरे खायचो, पण आता खूप वर्ष काही प्लॅन नाही झाला. त्या भांडूपला बोलवत पण नाहीत आम्हाला.
हो हो. ए, माझ्या तुम्ही मुलांना आमच्या बोलवायचं नसताय, तुम्ही यायचं, तुम्हाला माहिती आहे, डायरेक्ट यायचं.
आता तुम्ही या घरी डायरेक्ट यायचं, येतो,
बाकी फक्त फोन करायचा मात्र, कारण मी ना दौऱ्यावर असते.
चालेल, ओके. आमच्याकडे नाही आता, पण या दौऱ्यावरती किती वेळा मी बोलू. आता तुम्हाला घ्यायलाच येणार नाही, उचलून घेऊन जाणार.
हा, बर बर,
बस झालं आता, चलो बाय.
हा, बाय. हो, हं, सोनू. हा.
थांबा एक मिनिट थांबा.
हा
फ्रेंच फ्राईज आणि व्हॅनिला आईस्क्रीम खाल्लायस?
एकत्र म्हणजे फ्रेंच फ्राईज व्हॅनिला आईस्क्रीम मध्ये डुबवून.
हा हा, असं डिप करून असं असं खाल्लंयस कधी तू?
I guess मी मॅकडॉनल्ड्स मध्ये खाल्लंय.
खूप टेस्टी लागतं, पण फ्रेंच फ्राईज गरम पाहिजे.
हे
हा, फ्रेंच फ्राईज गरम पाहिजे, क्रिस्पी Crispy crispy.
कळलं आमची वजन कळली. French fries crispy गरम कुरकुरीत कडक.
हा आणि व्हॅनिला आईस्क्रीम. हा, आणि त्याच्याबरोबर बर्गर खायचा.
आता हिला मी हिला मी हिला मी टेम्प्ट केलं आता बर्गरचं.
कोकची पण गरज नाहीये त्याच्यावर.
फॅन्टा, आपण तिला फॅन्टा नाही आवडत.
पण इकडे मिळणार नाही आम्हाला काही, तो जाऊ दे.
नाही, आज वाटाण्याची भाजी आहे आणि ते काय
आज वा- वाटाणाच खायचा आहे. अं, कढी कढी आहे, कढी, गुजराती कढी आहे आज आमच्याकडे.
बटरस्कॉचची कढी, गुजराती कढी आहे आणि चपाती, वरण भात.
येस, आणि वो कढी आहे.
आता पालखी नाचाय नाचते ती बघायला घेऊन जायचंय.
हा, ओके.
पालखी नाचणार आहे ती बघण्यासाठी जायचंय.
हा, सो आपण तेव्हा जातो.
मग हिच्यासोबत राहून राहून म्हणजे शब्द खेळूश गेलंय. चला, ही बघा टाणकन हलवली ती बंदच झाली.
ही ती नव्हती का?
हीच हलवलीस तू ठाडकन इथे उभी राहून,
मग एवढ्या स्वस्तातला लावायचं नाही ना लाईट.
म्हणून तुला नाही भेटत आहे कोण. तर तुम्ही बघितलंच मगाशी मेन्यू काय आहे. सो we have वाटाण्याची भाजी, कढी, कढी वाढतात काकी. See, this is kadhi. Thank you. So yes, भूक लागली, जेवतो आणि भेटतो. पालखीला जायचंय. हे आता लाईट्समुळे दिसत नाहीये, बट ते काहीतरी मगाशी वेगळंच दिसत होतं.
हा,
नाही नाही.
तिने मला ब्लॉक रिपोर्ट केलं तर. समीर चाललोय पालखी बघायला.
दिवाळी आली आहे इथे आणि सो ब्युटिफुल,
सो काय
सो ब्युटिफुल,
सो ब्युटिफुल.
किती छान आहे बघा सगळं दिवा.
आपलं मोरॅशियन सरनेम नाही, तिला वाटतं आमचं सरनेम मोरॅशियन्स आहे.
हे का हे हे का बरं ऐ, त्यांची किती कुठे? हा, हे का बरं एवढं सजवलं असेल?
सांगा सांगा
सुयश सांगेल.
सांग. Because it's a festival. कोकणा मग कोकणातच फक्त देव आपल्या घरी येतात, आपल्या घरामध्ये थांबतात, आपल्याला आशीर्वाद देतात. सो ते घरी येतात, त्यामुळे आम्ही सजवलंय सगळं गाव सजलंय.
सो हे हे ह्यांनी सजवलं नाही, हे पर्सनली सजवलं नाहीये कोणी, हे गाववाल्यांनी सजवलं.
आम्ही पर्सनली नाही सज- गाववाल्यांनी सजवलं देवाचे स्वागत करण्यासाठी.
मम्मी आपल्याला
लक्षात ठेवा, उद्या येणार आहे आमच्या घरी देव, दाखवतो मी तुम्हाला उद्या. तिकडे नाचवतायत. चलो, कसं
झालं, एकदाच असत.
तुझं स्थळ येईल ना तेव्हा त्यांना सांग माझे ब्लॉग बघा, तुम्हाला मी आवडेल, आवडली तर हो बोला.
Going back to our home. बड बडबड करते आणि फालतू चार इथे गाशे काय को- कोण सारवतं आणि कोण हे करतं आणि फालतू प्रश्न विचारतो, डोकं खाते बाई.
That's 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 all for today.
चला, आली मजा,
खूप मजा आली.
मस्त मजा आली.
मस्त मजा आली. आता जाणार, खापडे चेंज करणार, झोपणार.
कोपऱ्यात घाल, कोपऱ्यात घाल तिथे. वर वर.
इथे वरती पहिल्यांदा एवढा जवळून गाय बघितली.
चप्पल माझं.
मग मला वाटलं मी
तिला भूक लागली बिचारीला.
हा हा खंडोबा पण आला. खंडोबा बऱ्याच दिवसात आला. ह्याला हाकला, त्याला काही नाही खायला.
चल बाबा, काय नाही संपलं. उद्या ये हा, जा.
चपाती आहे.
जा नाही.
गुड.
तिला
ये लवकर.
इतका मारेन मी तुला.
आता बघा म्हैस गायला कशी खायला घालते.
काय नाही, जेवण करायला बोलवलेली आहेत ना माणसं. हो.
ती तुला घाबरली.
मग किती बहिणी जेवतात लोक.
तीन चार पंक्ती, चार पाच पंक्ती उठता एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये.
हे गाय, हे हाय. <laughs> तिला मी एवढं हे गाय बोललो, तिने बघितलं नाही प्रेमाने पण. हे गाय. चलो, अभी सोने की तैयारी हो गई है, सब सो गए हैं. झोपलेत शांत. आम्ही पण चाललो झोपायला. कोण उठते पाचला? ही.
आंघोळ
ही एक ही एक बॅटरी आहे पाहिजे अशी बॅटरी बॅटरी.
चलो, लाईटमुळे मी एवढा ग्लो करतोय, आता स्किन टॅन झाली आहे गावाने येऊन. सो गुड नाईट, सकाळी भेटूया, bye. Good morning. So good morning झाली आज लवकर नऊ वाजता आणि मुंबईपेक्षा फ्रेश वाटतंय. फ्रेश फ्रेश म्हणजे एकदम फ्रेश वाटतंय, फ्रेश. सो दाखवतो आता बाहेरचा व्ह्यू. रांगोळी काढायची म्हणून साफसफाई चालू आहे. पण एवढं फ्रेश नाही वाटत उठल्यावरती. ते एकदम फ्रेश वाटतंय, अंग दुखत नाहीये, काही दुखत नाहीये. नाही तर मुंबईला उठल्यावर एक पाय दुखतोय, एक हात दुखतोय, मग कसं तरी होतंय, मग घसा दुखतोय. इथे एकदम छान वाटतंय, टचवूड. अजून दोन मेंबर ॲड झालेत मुंबईमधून. सो येस, आता रेडी होतो, चला भेटतो. सो आता देव येतील थोड्या वेळात घरी. सो इथे रांगोळी काढायचा कार्यक्रम चालू आहे. So how are you feeling today?
काय फिलिंग त्याच्यामध्ये?
असं काहीतरी नवीन दिवसाचं नवीन काहीतरी वाटत असेल ना तुला?
काही नाही वाटत आहे.
सो असे अरसिक लोक आमच्या इथे राहतात, पण ठीक आहे, नो प्रॉब्लेम. चांगली काढ.
हा, पूर्ण झाल्यावर ये.
ओके. हे विसरली का? ओय, वाट लावायचा कार्यक्रम. काढते काढते चांगली. आजचा आम्हाला नाश्ता आहे मिसळ पाव. तिकडे पूजा आहे सत्यनारायणची. सो फ्री सगळ्यांना आज जेवण, नाश्ता, सगळ्या गोष्टी. सो आज आहे मिसळ पाव नाश्त्याला, ते खायला आलोय. कुठे बसवूया? Hello new member from Mumbai, आमच्या इथेच राहतो. आम्हाला नाही मिळाले अजून, खायला द्या.
टाटली घेऊन घरी जाऊ का?
फक्त ताटली
म्हणजे टाटली भरून घेऊन घरी जाऊ.
नाही, ते शिव्या घालतात.
कोण?
Our brother came for saviour. काहीतरी चुकीचं इंग्लिश बोललोय, चुकीचं इंग्लिश बोललोय, पण ठीक आहे, भूक लागली आहे.
कांदा कुठे? कांदा लिंबू.
ये सर, चांगले आहे, चांगले आहे ना?
काका कांदा कांदा.
आहे काय डेडिकेशन बघायचं, रांगोळी काढायचं. दोन तास झाले ती अशीच उन्हात बसली आहे. ए इथे बघ, तुला चटका नाही बसत आहे? ए ऊ
चप्पल घेतली मी खाली.
ती वितळेल बिचारी. छान काढली बघा. बायका आता रेडी होऊन चाललेल्या आहेत.
बरं आहे ना.
काय करायला चालल्यात? ए मम्मी, काय करायला चालली आहे?
Home minister. Home minister.
Home minister खेळायला चालल्या त्या बायका.
नाही रे, करायला home minister, Home minister.
बाई नंबर वन, बाई नंबर टू, बाई नंबर थ्री, बाई number four and five गेलेत already. Bye, all the best.
या गळ्यात अडकवायचं काय हार वर?
हा ना, तो ना वरती ते हे लावायचंय, चिकटपट्टी लावायची. हा
काढ ना आता तिघींचे फोटो.
हा काढतो.
मारेन मी, बंद कर.
तिच्या मोबाईलमध्ये गोल्ड ग्रुप आहे, सो ते विचारते काय आहे त्याच्यामध्ये. बट्टू, कमिनी, निकिता, प्रांजल.
That's Pranali.
याची हाईट कशी वाढली?
सांग एक कुठे वाढली हाईट?
त्याला सांग.
हा मला सकाळपासून आल्यापासून तेच विचार.
याची हाईट वाढली. बरं बरं बरं,
बाहेर गेले नंतर ते दोन्ही नंतर आले
त्याची हाईट नाही वाढली.
माझी हाईट वाढली.
आधी एवढूसा होता माहिती का?
चालू आहे व्हिडिओ, वाकडा तिकडं.
गेला दोन वर्ष, गेला दोन वर्ष एवढूसा होता, आता बघ केवढा झाला.
एक काही माझी हाईट वाढली आहे का?
हाईट
Guys, is my height is increase.
यांनी रॉड टाकलं ना पायामध्ये.
पण जर वाढली आहे तर चांगली गोष्ट आहे.
रॉड टाकले नाही पायामध्ये.
एक गप पसारे.
हे बघ, रॉड टाकले नाही पायामध्ये.
नाही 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 नाही,
जर वाढली आहे, जर वाढली आहे तर चांगली गोष्ट आहे.
मला दिसलं ते घेऊन टाकलं.
हाईट वाढली आहे तर
ह्याची कमी झाली आहे का?
अरे बसलो होतो ना.
आलेच नाही परत मागायला.
नाही गाईज, कसं
मग डायरेक्ट ह्याच ग्रुपवरती ते जे ज्या कन्सर्नसाठी हा ग्रुप बनवलेला ते ते केलंच नाही.
त्यांनी गोल्ड ग्रुप बनवलाय. त्या गोल्ड ग्रुपचा अर्थ असा आहे की या सगळ्या पोरी पोरी ज्या आहेत ते कोणी कानातलं नवीन घेतलं, गळ्यातलं नवीन बनवलं, गोल्डची नवीन ज्वेलरी आली तर त्याचे डिझाईन्सच्या ग्रुपवर ते टाकता आणि चोरता.
हा हा म्हणजे आवडलं तर करायचं असं.
हां, त्याच्यात खूप लोक हलकट निघाले, त्यांना काढून टाकलं.
तर काढून नाही टाकलंय.
प्रणाली बिणालीला.
अरे नाव नको घेऊ कोणाचं पण.
हा, पुढे बोल.
का करतोय तू असं?
निकिता हलकट होती.
नाही, कोणालाच काढलं नाहीये त्याच्यामध्ये
हम्म.
कशाबद्दल
ग्रुपमध्ये.
तिच्या मोबाईलमध्ये गोल्ड ग्रुप आहे.
हा, ग्रॅज्युएशन केलं, एम कॉम पण केलं, आता पार्ट टाइम एम बी ए करते.
पार्ट टाइम एम बी ए केला, टाइमपास.
झालं ना एम बी ए? नाही आलं अजून, अजून दोन बाकी.
दोन सेम बाकी आहेत.
बघा ही बघा.
हे प्लास्टिकचं गवत आहे ना,
पालखी किती वाजता आहे?
हम्म.
उपटून काढेल.
तिला खूप प्रॉब्लेम आहे माझ्या दाढीशी.
खिचणार का कॅमेरा?
दाढीची प्रॉब्लेम आहे.
दाढीची प्रॉब्लेम नाहीये, पण जस्ट तुम्हाला हात नाही लावता येणार, त्याच्यामुळे तुम्हाला कळणार नाही, but
कॅमेरा स्विच ना जोरात खेच ना. ते फेक फेक
प्लास्टिकचं गवत आहे.
just in case,
दाढी, फेक दाढी,
ए नाही ना, ए नाही नाही,
just in case तू लावून बघ, तू लावून बघ, खरं बघ, ट्राय कर, ट्राय कर.
फेक दाढी.
हाय की नाही?
तू काय काय केलं? हाईट वाढवली, प्लास्टिकचे रॉड हे.
दाढी वाढवली. ऍक्च्युली दाढी वाढायचं रिझन काय माहिती आहे? आपण गुटगुटीत
माझा माझा हॅरेसमेंट होत.
त्याची हाईट नाही वाढली आहे. अरे केसांमुळे वाटतोय तो बघ.
हा रे, अच्छा, म्हणजे हे हे अर्धा फीट, अर्धा फीट तर
हे एवढी झाली नाही एक दोन इंच.
ए
त्याचीच
मग हे बघ,
चला,
आहे.
माझा इथे छळ
आणि हे टाका आता हे.
विनयभंग झालेला आहे.
छळ होतोय, छळ ह्या प्रिया बेर्डे करून.
हे ऑप्शन टाक, हे ऑप्शन.
काय केलं नाहीये मी
फुलत्री धमाल मधली प्रिया बेर्डे दिसते की नाही सांगा. तुमचा इथे प्रिया बेर्डेचा फोटो टाकतो आणि इथे हिला बघा, सेम दिसतात, सेम. ती चांगली आहे पण हिचं
तुझा
त्यांचा नंबर आलाय की आता काढून टाकलाय माहित नाही, पण या तिघी बायका वेगळ्या बसल्यात. या सगळ्या बायका इकडे एक वेगळ्या बसल्यात. त्यांनी काय केलंय,
होम मिनिस्टर गोईंग ऑन.
यांनी मेणबत्त्या विजवायचं कामं केलंय, आग लावायची कामं सोडून. कळलं काय?
काहीतरी वेगळं करतायत बायका, करू दे ना.
हा काहीतरी वेगळं करतायत. तेच मी एकटा का सहन करू? हे बोललेलं ऐकतील ते. तू पण बोललीस, ती पण बोलली. ही बाई उठल्या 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 कुठे? हा तुम्ही काय केलं? मग तुम्ही काय केलं असं की तुम्हाला वेगळं बसवलं?
काय केलं तुम्हाला असं बसवलं?
कॅन्डल केलं ना.
बघितलं?
दिवे लावले.
माझे तीन लागले, अं, सुषमा काकीचे स- आठ लागले.
अच्छा,
लावायचे होते की विजवायचे होते?
ला- लावायचे होते.
बघितलं बरोबर का?
अरे वा,
लावायचे काम बरोबर काम केलं, बरोबर काम केलं.
मध्ये आणि कधी बोलतो या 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 कसं झालं.
खेळा खेळा.
काय खेळली की नाही खेळली? हा अरे ते मेणबत्तीवाला तरी खेळायचं का? हेच
मग बा- बाई दोन, बाईचे पण दोन.
मी हिला जेव्हा पण पाणी मागतोय बिचारी मला पाणी आणून देते. हिला मी माझी पाणीवाली म्हणून ठेवलेलं आहे. So thank you so much for giving me water whenever I need.
ती माणसं किती आगली असतात वरती लोक. ते जायला रस्ता नाही बरोबर, तर आपण काय करतो, पायवाट पायवाट पायवाटा अगोदर टाकतात चांगली जरा, मग दहा रुपये आता तेवढी करतात.
Thank you. खूप गरम होत होत आहे. आता पालखी तीन चार वाजता येणार आहे, मग आम्ही निघणार घरी जायला. तो तोपर्यंत आराम आहे थोडा.
सो सुयशाच राहणार आहे.
त्यांची पालखी सुंदर आहे, छोटीच जायची. ते आमची पालखीचा वजन आहे ना, तिकडं बाजूच्या घरातून आम्ही आणतो.
मज्जा. आणि
आणि त्याच्या त्या रांगोळी काढायची संचिता.
कुठे ठेवायचं दीदी हे?
घाट नीट बांधा. अशी चपाट कर.
कुठे ठेवायचं का मम्मी हे?
तिकडे तिकडे पालखीच्या खाली.
हां
चादर घालतात तर त्याच्या खाली ठेवायची.
आणि ह्याच्यावर मग पालखी ठेवायची आणि मग हे आपल्या ह्याच्यात टाकून द्या,
धान्यामध्ये.
मग किती वाढ वाढले आपण दीड माप घेतलंय ना, आता की वाढले तर बघायचे, मोजायचे परत.
धान्यामध्ये टाकायचं. हा, दीड माप घेतलं. हे जेव्हा पालखी येणार ना तिकडे त्याच्या खाली ठेवायचं असतं आणि मग हे नंतर मोजून बघणार की वाढलंय का. ग्लासने आपण बघूया.
तो ठेव, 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 ठेव.
आता पालखी थोड्या वेळात आता झोपा काढल्या सगळ्यांनी, थोडं अर्धा अर्धा तास. बघ इथे
धरायला दोन लागतील ना माणसं.
ही मस्त रेडी झाली मेकअप काढून छान. आणि आता रांगोळी काढते इथे मध्ये पालखी ठेवून.
वस्तीला गेली वाटते रे.
पालखी अकराला येणार, बाराला येणार, एकला येणार करत करत the latest update is पालखी आता येणार साडेपाच वाजता. आता सगळे गेले जेवायला, उद्या साडेपाच वाजता देव येणार घरी. सो साडेपाच वाजेपर्यंत थांबायचं.